च्या MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी चौथी MTS BTS मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता MTS BTS मंथन किंवा इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिक स्कूल पूर्वतयारीची तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे? खालीलपैकी कोणत्या संख्येला 5ने भाग जातो? पहा, पहिला प्रश्न काय आहे आजच्या तासिकेतील? खालीलपैकी कोणत्या संख्येला 5ने भाग जातो? तर आपल्याला या ठिकाणी 5ची कसोटी माहीत असणं गरजेचं आहे. 5ची कसोटी काय हो दादा? तर 5ची कसोटी काय आहे? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. पहा, कसोटी काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी एखादा अंक असेल. आता पर्याय क्रमांक 1 एकक स्थानी काय 2 आहे, मग जाईल का? 0 किंवा 5 पाहिजे आपल्याला, येणार नाही. इथं काय 5 आहे, ह्याला 5 न भाग जातो, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2. पर्याय 3 एकक स्थानी 8 आहे, जाणार नाही. पर्याय क्रमांक 4 ह्याच्या एकक स्थानी 6 आहे, ह्यालाही जाणार नाही. म्हणजे उत्तर काय असेल? तर पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल.
उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. जोपले लढ लावला असतो. सई कमोदकर, आरोही हंगे, नरखेडकर, बिराजदार, बंडेवार, कोकरे, वृषाली देशमुख, खराटे, वैष्णवी हंगे, तळकर, गावंदे, बिराजदार, जोपले. चला शिवराज, आलं लक्षात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येला 5ने भाग जातो? पर्याय 1 आहे 4567, पर्याय 2 5678, पर्याय 3 6789, पर्याय 4 6890. आपल्याला काय म्हणते 5 न, तर आपल्याला काय पाहिजे? 0 किंवा 5. कुठं पाहिजे हे? एकक स्थानी. ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 किंवा 5 यापैकी जर एखादा अंक असेल तर त्या संख्येला 5ने भाग जातो. सई गडाख 6890, पर्याय क्रमांक 4. पहा, पर्याय 1 मधील एकक स्थानी 7 आहे, पर्याय 2 मधील एकक स्थानी 8 आहे, पर्याय 3 मधील एकक स्थानी 9 आहे, पर्याय 4 मधील एकक स्थानी 0 आहे. आपल्याला 0 किंवा 5 पाहिजे, म्हणून पर्याय 1 येईल का? नाही. 2 येईल का? नाही. 3 नाही. मग पर्याय काय येईल? 4. 6890 याच्या एकक स्थानी 0 आहे म्हणून ह्याला 5 न भाग जाईल. म्हणजे उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 हे उत्तर असेल. सई, हिरवे, हंगे, जोपले, खराटे, दळवे, देशमुख, कृष्णाली, खिल्लारे, सानप. पर्याय 2 मागच्या प्रश्नाचं दिलं का उत्तर तुम्ही? कोकरे, गावंदे, कमोदकर, कृष्णाली, बिराजदार, सुमित शिंदे, चितळकर, वृषाली गांगुर्डे, झिन्ने, विरुळकर, भाग्यश्री सानप, वैष्णवी, शिवराज. चला छान आलं. ज्यांचं आलंय त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन, मनपूर्वक अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येला 6ने निशेष भाग जाईल? पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येला 6ने निशेष भाग जाईल?
संख्या काय तर 8524, 4720, 7632, 5474 या संख्या येतात, बरोबर आहे. मग आपल्याला खालीलपैकी कोणत्या संख्येला 6ने निशेष भाग जाईल? आता आपल्याला 6ची कसोटी काय? ज्या समसंख्येला 3ने भाग जातो त्या संख्येला 6ने भाग जातो. पहा, ज्या समसंख्येला 3ने भाग जातो त्या संख्येला 6ने भाग जातो. मग आता सम आहे, पर्याय एक समच आहे, एकक स्थानी 4 आहे, ही सम आहे, ही पण सम आहे, 0 आहे, इथं 2 आहे, सम आहे, ही सम आहे. मग आता चारही संख्या सम आहेत. मग आता 3 न भाग जाणारी, 3ची कसोटी काय? संख्येतील अंकाच्या बेरजेला 3 न भाग जात असेल तर त्याला 3 न भाग जाते. ह्याची बेरीज काय ते 8 आणि 5 13, 13 आणि 2 15 आणि 4 19 येऊ लागले, म्हणून ह्याला 3 न भाग जाणार नाही. ह्याची बेरीज 7 आणि 2 9, 9 आणि 4 13 आणि 0 13, ह्यालाही 3 न भाग जाणार नाही, ह्याची बेरीज 13 येऊ लागले. ह्याची बेरीज 3 आणि 2 5, 5 आणि 6 11, 11 आणि 7 18, 18ला 3 ने भाग जातो. ह्याची बेरीज काय होईल आहे? 7 आणि 4 11, 11 आणि 4 15 आणि 5 20, ह्याला 3 ने भाग जातो का? नाही, म्हणून 4 येणार नाही. तर उत्तर काय असेल? 3. ह्या 18ला 3 1 3, 3 संग 18, म्हणून 7632 ही समसंख्या आहे. ह्याला 3 ने भाग जातो, 3 1 3, 3 2 6, 1 उरला 16 झाले, 3 5 15, 1 उरला 13 झाले, 3 चौक 12, 1 उरला 3 चौक 12. मग या समसंख्येला 3 ने भाग गेला, म्हणजेच ह्याला 7632 या संख्येला 6 ने सुद्धा भाग गेलाच पाहिजे. 6 1 6, 6 1 6, 1 उरला 16 झाले, 6 2 12, 4 उरले 43 झाले, 4 उरले 43 झाले, 6 सत्तम 42, 1 उरला 12 झाले, 6 2 12, म्हणजे 6ने भाग जातो. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल दादा? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. सई व्हेरी गुड. जोपले, नरखेडकर, बोर्डे, गावंदे, खराटे, देशमुख, दळवे, कमोदकर, खिल्लारे, विरुळकर, कृष्णाली, झिन्ने, कोळपे, कोकरे, सानप, सुमित, बोर्डे, नेत्रा, गावंडे, क्रांती गावंडे, कृष्णाली झिने, छान, व्हेरी गुड. शिवराज, श्रेया बुधवंत, आर्यन, छान. चला, पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? खालीलपैकी कोणत्या संख्येला 6ने निशेष भाग जातो किंवा पूर्ण भाग जातो? आत्ताच आपण 6ची कसोटी पाहिली आहे. समसंख्येला 3ने भाग गेला पाहिजे. समसंख्येला 3ने भाग गेला पाहिजे तर त्याला 6ने भाग जातो. आता पर्याय 1, एकस्थानी 6 ही सम आहे, ही 3 आहे, ही विषम संख्या आहे, म्हणून ही पर्याय 2 येणार नाही. ह्याच्या एकस्थानी 4 आहे, ही सम आहे, ही समच आहे संख्या, पर्याय 4. आता पहा, 4 पैकी एक पर्याय गेला, राहिले 3. आता 3 न भाग जातो का 3ला पहा. 3ची कसोटी काय म्हणते? संख्येतील अंकाच्या बेरजेला. हे काय आहे? 9 अधिक 2 अधिक 2 अधिक 6, 6 2 8 2 10, 10 आणि 9 किती झाले? 19. 19ला भाग जातो का 3? नाही, म्हणून पर्याय 1 येणार नाही. पर्याय 2 तर विषम संख्या आहे, त्याचा विषय मिटला. पर्याय 3, 3 अधिक 4 अधिक 4 अधिक 4, हे 4 आणि 4 8 आणि 4 12, 12 आणि 3 15, 15ला 3 भाग जातो दादा, म्हणून या संख्येला ही समसंख्या आहे, याला 6 भाग गेलाच पाहिजे. पुढचा पर्याय 7 अधिक 2 अधिक 4 अधिक 6, 6 आणि 4 10 आणि 7 17 आणि 2 19, 19ला 3 भाग जात नाही, म्हणून 7246ला 3ने भाग जाणार नाही आणि 6ने बी जाणार नाही. मग 6ने कशाला भाग जातो? 3444 या संख्येला 6ने भाग गेला पाहिजे. का गेला पाहिजे? ही समसंख्या आहे आणि ह्याला 3ने भाग चालला आहे, म्हणून 6ने भाग गेलाच पाहिजे. 6 1 6, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पंचे 30, 4 उरले 44 झाले, 6 सत्तम 42, 44 मधून 42 गेले 2 उरले 24 झाले, 6 चौक 24, गेला का 6 भाग? म्हणून उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3. आलं का लक्षात? Shreya Narkhedkar, very good. Sawant, Jopale, Sai, Chitalkar, Gawande, Kharate, Kadam, Kamotkar, Krishnali, Hirve, Borde, Aryan, Deshmukh, Kokare, Arohi Dalve, Sumit Shinde, Bhagyashree Sanap, Vrushali Gangurde, Vaishnavi Borde, Shravani, Krishnali, Netra, Kranti Jhine, विरुळकर, शिवराज, सुमित. चला, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. खालीलपैकी कोणत्या संख्येला 8ने निशेष भाग जातो? खालीलपैकी कोणत्या संख्येला 8ने निशेष भाग जातो? आपल्याला 8ची कसोटी काय दादा? शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला 3ने भाग जात असेल तर, सॉरी 3ने नाही हो, 8ने भाग जात असेल तर त्या संख्येला 8ने भाग जातो. पहा, शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला जर 8ने भाग जात असेल, 8 नाही बरं का, इथं 8 आहे, मी वाचलो 3, लिहिलंय 8, असं झालं ते, तर त्या संख्येला 8ने भाग जातो. आता शेवटच्या 3 अंकापासून पर्याय 1 मधील संख्या काय होते? 426. 426ला 8 भाग जाते का? 8 1 8, 8 पंचे 40, 2 उरले 26, जात नाही, पूर्ण भाग गेला पाहिजे. 352 ही संख्या आहे पर्याय 2 मधील शेवटचे 3 अंकापासून 8 न भाग जातो का? 8 1 8, 8 चौक 32, 52 मधून 32 गेले, हे 35 मधून 32 गेले, 3 राहिले, पुढं 2 आहे, 32 झाले, 8 चौक 32 जातो या संख्येला. मग 6352 या संख्येला 8ने भाग गेलाच पाहिजे. 8 1 8, 8 7 56, 7 उरले 75 झाले, 8 9 72, 8 8 7 56, 7 उरले, पुढं 5 आहे, 75 झाले, 8 9 72, 3 उरले 32 झाले, 8 चौक 32. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. किंवा 8ची दुसरी एक कसोटी आहे बघा, काय? कमीत कमी 3 शून्य असले पाहिजेत, कमीत कमी 3 शून्य असले पाहिजे त्या संख्येच्या शेवटी. का असलं पाहिजे? कमीत कमी 3 शून्य असले पाहिजेत तर 8 न भाग जातो. किंवा शेवटचे 3 अंक कमीत कमी शून्य असले पाहिजेत किंवा शेवटच्या 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्येला 8 न भाग गेला पाहिजे. आलं? चला पुढचा प्रश्न. 2734, 3576, 9362 आणि 7146.
2734, 3576, 9362 आणि 7146 यापैकी कोणत्या संख्येला 8ने भाग जातो? पर्याय 1, 734ला 8ने भाग जाते का बघा. 8 1 8, 8 9 72, 1 उरला 14 उरले, जात नाही. पर्याय 2, शेवटचे 3 अंक 576, 8ने भाग जाते का? 8 1 8, 8 सती 56, 57 मधून 56 गेले, 1 राहिला 16 झाले, 8 दुनी 16. मग 3576 या संख्येला 8ने भाग गेलाच पाहिजे. 8 1 8, 8 चौक 32, 35 मधून 32 गेले, 3 उरले, 37 झाले, 8 चौक 32, 5 उरले, 56 झाले, 8 सती 56. मग पर्याय 3 येणार नाही, 4 येणार नाही, तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येला 9ने निशेष भाग जातो? कोणत्या संख्येला 9ने निशेष भाग जातो? पर्याय 1 3454, 9762, 7534, 8555. 9ची कसोटी काय? संख्येतील अंकाच्या बेरजेला, 3ची आणि 9ची सारखीच आहे. संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने भाग गेला पाहिजे. संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने भाग गेला पाहिजे. पहा, संख्येतील अंकाची बेरीज 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 4, 3 आणि 4 7 आणि 5 12, 12 आणि 4 किती झाले? 16. 16 9 न भाग जाते का? नाही. पुढचा पर्याय काय? 9 अधिक 7 अधिक 6 अधिक 2, 9 7 16, 16 आणि 6 22 आणि 2 24, 24ला 9ने भाग जाते का? नाही. पर्याय 3 7 अधिक 5 अधिक 3 अधिक 4, 7 आणि 5 12, 12 आणि 3 15 आणि 4 19, 19ला 9 न भाग जाते का? नाही. पर्याय 4 8 अधिक 5 अधिक 9 अधिक 5, 5 आणि 5 10, 10 आणि 9 19, 19 आणि 8 27, 27ला 9 न भाग जाते, म्हणून 8595 या संख्येला सुद्धा 9ने भाग गेलाच पाहिजे. 9 1 9, 9 9 81, 85 मधून 81 गेले, 4 उरले.
49 झाले, 9 5 45, 4 उरले, 9 5 45 म्हणजे 8595 हे उत्तर असेल आपलं पर्याय क्रमांक 4. उत्तर काय असेल दादा? पर्याय क्रमांक 4. ह्याला कशानं भाग जातो? तर 9ने भाग जातो. आलं? ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येला 9ने निशेष भाग जाईल? पर्याय क्रमांक 1 7424, पर्याय 2 4572, पर्याय 3 7328, पर्याय 4 4576. सोपा आहे प्रश्न. आपल्याला या ठिकाणी काय करायचे माहिती आहे का? तर या ठिकाणी आपल्याला 9ची कसोटी माहीत असणं गरजेचं आहे. आता 9ची कसोटी काय आहे? संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने भाग गेला पाहिजे, बरोबर आहे. मग आता संख्येतील अंक 7424, 7 अधिक 4 अधिक 2 अधिक 4, बेरीज करा. 4 आणि 4 8 आणि 2 10 आणि 7 17, 17ला 9ने जाते का? नाही, म्हणून या संख्येला जाणार नाही. त्यानंतर 4572, 4 अधिक 5 अधिक 7 अधिक 2, 9 7 16 आणि 2 18, तर या संख्येला 9ने भाग जातो. बघा 4572, 4572, 9 आणि 7 16 आणि 2 18, 18ला 9ने जातो म्हणून या संख्येला सुद्धा जातो. 9 न भाग घाला, 9 1 9, 9 5 45, 7ला भाग जात नाही 0, 9 8 72 गेला. मग उत्तर काय आलं दादा? पर्याय क्रमांक 2 हे उत्तर असेल. 4572 या संख्येला 9ने भाग जातो म्हणून हे संख्येतील अंकाच्या बेरजेला 9ने भाग जातो म्हणून 4572 या संख्येला सुद्धा काय होतो? 9ने भाग जातो.
आलं लक्षात? ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. यानंतर आपल्याला आता आपण 2ची पाहिली, 3ची पाहिली, 4ची पाहिली, 5ची पाहिली, 6ची पाहिली, 8ची पाहिली, 9ची पाहिली. आता आपल्याला या ठिकाणी 11च्या कसोटीकडे जायचंय. कुठं जायचंय? 11ची कसोटी. का आहे 11ची कसोटी? प्रश्न काय? खालीलपैकी कोणत्या संख्येला 11ने निशेष भाग जातो? आता 11ची कसोटी काय म्हणते आपल्याला? एक आड एक अंकाच्या बेरजेतील फरक. एक आड एक म्हणजे काय? एक आड एक म्हणजे कसं हो दादा? बेरजेतील फरक 0 किंवा 11 आला पाहिजे. हे 3 39,930. मग काय करायचं? हे 0 घ्यायचं, त्याच्या आड 1 सोडायचा 9, हे 9 घ्यायचा आणि पुन्हा 3, या तिघाची बेरीज करायची. किती येते? हे 3 आणि 9 12 आणि 0 किती झाले? 12. सॉरी, इथं आपल्याला हे 8 आहे, 12. आता त्याच्यानंतर काय राहिले? हे 8 आणि 9 हे 17. हे 17 वजा 12 फरक कितीचा आला? 5चा आला. मग पर्याय 1 येईल का? नाही. पर्याय 2 99 91 30, एक आड एक अंक घ्या, हे 0 घ्या, 1 घ्या, त्याच्यानंतर हे 9 घ्या. मग काय झालं? 9 1 10, 10 आणि 0 10. आणि इकडं जर बेरीज केली तर हे 3 आणि 9 12, 9 9 18 आणि 3 हे 21 येऊ लागले. इथं बी आपलं काय झाले, थोडंसं पर्याय मनानं मी म्हणजे आत्ताच घेतलेत मी घाईमध्ये. इथं 8 घ्या, 9 9 18, 18 आणि 8 किती झाले? 26 झाले. मग 26 वजा 10 16 होते. ह्याची वजाबाकी 11 किंवा 0 आली पाहिजे.
किंवा हे 3च असेल हो, इथं 3च आहे, हेच उत्तर आहे आपलं. ह्याची काय आली इथं? 21 आली. ह्याची काय आली? हेच उत्तर आहे आपलं. 21 मधून 10 गेले, 11 राहिले, हेच उत्तर आहे. म्हणजे पहा, हे 99 91 30 भागिले 11 करा, उत्तर येते का पहा. 11 एका 11, 11 9 99, पुढचा 9ला भाग जात नाही, 0, पुढचा 1 घेतला 91, 11 8 88, 3 उरले 33 झाले, 11 त्रिक 33 0 गेला. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येईल आपलं. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येते. आलं का लक्षात? चला त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न काय आपल्यासाठी पहा, खालीलपैकी कोणत्या संख्येला 11ने भाग जाईल? आपल्याला 11ची कसोटी काय? एक आड एक संख्येच्या एक आड एक अंकाच्या बेरजेतील फरक 0 किंवा 11 आला पाहिजे. हे 2 8 7 4 4 पहा, हे 4 घ्या, त्याच्यानंतर हे 7 घ्या, त्याच्यानंतर 2 घ्या, ह्याची बेरीज करा, 7 2 9 4 13. त्याच्यानंतर हे 8 आणि 4 ह्याची किती होते बेरीज? 12. फरक किती आला? 1. ह्याला भाग जाईल का? जाणार नाही. त्याच्यानंतर 35 159, 1 आड 1 घ्या, हे 9 आणि 1 10 आणि हे 3 किती झाले हो का? हे 13 झाले. इथं काय राहिले आता? हे 5 आणि 5 10, 13 वजा 10 किती आले? 3 आले. आले का लक्षात? त्यानंतर 69 883, 1 आड 1 अंक घ्या, हे 3 8 आणि 6, 3 आणि 8 11, 11 आणि 6 किती झाले? 17. आणि हे इथं काय झाले? 9 8 17, 17 वजा 17 0, म्हणजे 69,883 या संख्येला 11ने भाग गेला पाहिजे. 11 1 11, 11 6 66, 3 उरले 38 झाले, 11 त्रिक 33, 5 उरले 58 झाले, 11 5 55, 3 उरले 33 झाले, 11 त्रिक 33. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. काय असेल? हे येणार नाही, हे येणार नाही, उत्तर पर्याय क्रमांक 3. आलं का लक्षात? नेत्रा, कृष्णाली, शिवराज देशमुख, सई, श्रेया, आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. हे जास्तीत जास्त उदाहरणं घेण्याचा, कारण की आपल्याला कसोट्या पाठ झाल्या पाहिजे. तुम्हाला जर कसोट्या पाठ झाल्या तर आपल्याला पुढचे प्रश्न सोडवायला कसलाही भागाकार आला तर आपल्याला सोडवायला अवघड जात नाही. आलं का लक्षात? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. वेळ झालेली आहे, लाईक करा, लाईक करायला विसरू नका. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day.